असं म्हणतात की भगवान जब देता है तो छप्पर फाड के देता है. CSK कडून खेळणाऱ्या ayush mhatre बरोबर असंच काहीसं झालंय. IPL मध्ये धमाकेदार परफॉर्मन्स दिल्यानंतर आता आयुषला BCCIनं खूप मोठी भेट दिली आहे आणि छोटी मोठी नाही तर त्याला असं गिफ्ट मिळालंय जे व्हावं असं त्याचं स्वप्न असेल, पण ते एवढ्या लवकर होईल याची त्याने कल्पना सुद्धा केली नसेल. मुंबईच्या आयुष म्हात्रेला गुरुवारी पुढील महिन्यात इंग्लंड दौऱ्यासाठी भारताच्या अंडर-19 संघाचा कर्णधार म्हणून नियुक्त करण्यात आलंय. 24 जून पासून सुरू होणाऱ्या या दौऱ्यात 50 ओव्हरचा सराव सामना आणि त्यानंतर 5 सामन्यांची युवा वनडे मालिका आणि इंग्लंड अंडर-19च्या विरोधात 2 मल्टी डे सामने यांचा समावेश असणार आहे. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय अंडर-19 संघात अजून कोण कोण असणार हे सुद्धा आता समोर आलंय. या संघात 14 वर्षीय फलंदाज vaibhav suryavanshiला सुद्धा स्थान मिळालंय. इंग्लंड दौरा, अंडर-19ची टीम, आयुष समोर असलेली आव्हानं सगळं आपण सविस्तर याबद्दल बोलणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. चेन्नई सुपर किंग्सनं ज्या खेळाडूवर चान्स घेतला होता, ज्याला सीझनच्या मध्ये एंट्री दिली होती, त्यानं आता मोठा धमाका केलाय. IPL मध्ये धमाकेदार कामगिरी केल्यानंतर आता ayush mhatre थेट कॅप्टन झालाय. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय अंडर-19 संघाची घोषणा BCCIने केली आहे. आयुष म्हात्रेला कॅप्टन तर अभिज्ञान कुंडू याला व्हाईस कॅप्टन पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या दौऱ्यात 5 एकदिवसीय सामने आणि 2 मल्टी डे सामने खेळले जाणार आहेत, ज्यासाठी ipl 2025 मध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या vaibhav suryavanshiला सुद्धा संघात स्थान मिळालंय. 24 जून पासून सुरू होणाऱ्या या दौऱ्यात 50 ओव्हरचा सराव सामना आणि त्यानंतर 5 सामन्यांची युवा वनडे मालिका आणि इंग्लंड अंडर-19च्या विरोधात 2 मल्टी डे सामने यांचा समावेश असणार आहे. आयुष म्हात्रेसाठी ही मालिका खूप महत्वाची असणार आहे, कारण त्याच्यावर दाखवलेला विश्वास सार्थ करण्याची त्याच्यावर यावेळी जबाबदारी आहे. अर्थात त्याने IPL मध्ये दाखवलेल्या कामगिरीमुळेच त्याला ही एवढी मोठी संधी मिळाली आहे. मुंबईचा खेळाडू असलेला ayush mhatre याला चेन्नई सुपर किंग्स कडून ipl 2025 मध्ये पदार्पणाची संधी मिळाली होती. CSKचा कर्णधार ऋतुराज गायकवाड हा दुखापतीमुळे बाहेर पडल्यानं आयुष म्हात्रेला चेन्नईकडून बोलवण्यात आलं. 94 धावांची दमदार खेळी करून आयुषनं सर्वांना आश्चर्यचकित केलं होतं. आयुष म्हात्रेला 30 लाखांना करारबद्ध करण्यात आलं होतं आणि त्याने 9 फर्स्ट क्लास सामन्यात आणि 7 लिस्ट ए सामन्यात 962 धावा केल्या आहेत. आतापर्यंत त्यानं फक्त 6 सामन्यांमध्ये 34.33च्या सरासरीनं आणि 187.27च्या स्ट्राईक रेटनं 206 धावा केल्या, ज्यामध्ये एका अर्धशतकाचा समावेश आहे. आणि या तरुण खेळाडूनं खूप कमी वेळात CSK साठी 28 चौकार आणि 8 षटकार मारले आहेत. याआधी अंडर-19 एशिया कप मध्येही ayush mhatre खेळला होता आणि तिथेही त्यानं धमाकेदार परफॉर्मन्स दिला होता, ज्यामुळे त्याला नेहमीच अंडर-19चा भाग बनवले गेले. यंदा आयुषला जॅकपॉट लागलाय, कारण आता तो फक्त एक खेळाडू नाहीये तर संपूर्ण टीमचा कर्णधार असल्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवण्यात आली आहे. आपण पाहूयात की यंदा अंडर-19च्या टीममध्ये कोणकोणत्या खेळाडूंना समावेश करून घेतलाय. अंडर-19 भारतीय संघ इंग्लंड दौरा: ayush mhatre, Abhigyan Kundu, Rahul Kumar, Harvansh Singh, Vaibhav Suryavanshi, Vihaan Malhotra, Maulyaraj Singh Chavda, RS Ambrish, Kanishk Chauhan, Khilan Patel, Henil Patel, Yudhajit Guha, Pranav Raghavendra, Mohammad Enan, Aditya Rana, Anmoljeet Singh आणि स्टँड बायवर खेळाडू असणार आहेत नमन पुष्पक, डी दीपेश, वेदांत त्रिवेदी, विकल्प तिवारी आणि अलंकृत रापोल. हे जे काही सामने आहेत ते 24 जून ते 7 जुलै या दरम्यान असणार आहेत. 24 जूनला 50 षटकांचा सराव सामना होईल आणि त्यानंतर 27, 30 जून आणि 2, 5, 7 जुलैला एक दिवसीय सामने होणार आहेत. आयुष बरोबर ज्यानं IPL गाजवला त्या राजस्थान रॉयल्सचा युवा सलामवीर वैभव सूर्यवंशीला सुद्धा अंडर-19 या संघात स्थान मिळालंय. vaibhav suryavanshi याला राजस्थान रॉयल्स कडून ipl 2025 मध्ये पदार्पणाची संधी मिळाली होती. बिहारच्या समस्तीपूरचा हा युवा खेळाडू IPL मध्ये खेळणारा तसेच शतक लगावणारा सर्वात तरुण खेळाडू ठरला. एकंदरीतच ज्यांनी ipl 2025 मध्ये लहान असून सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे त्या दोन तरुणांवर आता मोठी जबाबदारी आहे. आयुषवर कॅप्टनशिपची आणि वैभववर परफॉर्मन्सची. आणि संपूर्ण टीमसह हे दोघेही जबाबदारी कशी पार पाडतात ते पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या दोघांमध्ये कोणत्या खेळाडूचा परफॉर्मन्स जास्त आवडतो आणि का? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.